राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आजचा सोमवार हा बऱ्याच लोकांचं आयुष्यातला शेवटचा सोमवार ठरलेला आहे. ते म्हणजे मुंबईमध्ये ठाण्या ठाणे भाग असेल किंवा मुंब्रा रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणी जी रेल्वे लोकल रेल्वेंची जी काही सकाळी अपघात झाला आणि या अपघातामध्ये जे लोक मृत्युमुखी पडले त्यांच्यासाठी सगळ्यात अगोदर आपण सगळ्यांनी मिळून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. आणि अशा प्रकारचे जे अपघात आहेत हे वारंवार होत राहतात. ज्या ठिकाणी हा अपघात झाला ते ठिकाण फार महत्त्वाचं आहे. मुंब्रा स्टेशनच्या अगदी पन्नास ते शंभर मीटरच्या अंतरावरती हा अपघात झालेला आहे. अपघात कसा झाला ते समजून घ्या. एक ट्रेन कसारा कल्याण मार्गावरनं सी एस टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येत होती आणि दुसरी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडून दुसरी ट्रेन ही कसारा भागात जात होती, कसाराच्या दिशेला जात होती. आणि ज्या पॉईंटला हा ॲक्सिडेंट झाला आहे ना त्या ठिकाणी पूर्ण कर्व आहे, म्हणजे असा टर्न आहे पूर्ण, म्हणजे तिकडून येणाऱ्यांसाठी पण टर्न आहे आणि इकडून जाणाऱ्यांसाठी पण टर्न आहे. आणि त्याच टर्नला दोन्ही लोकल एकदम जवळ येतात, दोन्ही गाड्या टर्न झाल्यामुळे. आणि त्याच दोन्ही गाड्या एकत्र आल्यामुळं एक गाडी फास्ट होती जी कल्याणवरनं येणारी गाडी फास्ट गाडी होती ती, आणि दुसऱ्या गाडीला गाडीचा स्पीड कमी होता, तरी देखील त्या टर्निंगला दोन्ही गाड्या ज्यावेळेला एकत्र जवळ आल्या त्यावेळेला दरवाजामध्ये जी लोकं उभी असतात, आता सकाळची आज मॉर्निंग आहे, सोमवार आहे, आणि सोमवारच्या सकाळच्या वेळेला सगळेजण कामाला जाण्याच्या निमित्त म्हणजे साडेनऊचा टाईम हा अगदी पीक टाईम असतो कामाला जाणाऱ्या लोकांसाठी. आणि त्या वेळेला ट्रेनच्या दरवाजाच्या बाहेर अशी गर्दी असते ना की आपण विचार देखील नाही करू शकत. त्याच गर्दीचा गैरफायदा झाला की दोन्ही लोकलच्या ब दरवाजामध्ये जी लोकं उभी होती ह्यांच्या बॅगा एकमेकांना अडकल्या, एक एकमेकांना हे धडकले ट्रेनमध्ये असताना, आणि त्याच्यामुळं त्यातले काही दहा पंधरा प प्रवासी खाली पडले. वेगवेगळे वेगवेगळे आकडे समोर येत आहेत. काही लोकं बोलतात पंधरा लोकं पडले, काही लोकं बोलतात तेरा लोकं पडले, परंतु आधिकारिक अशी माहिती समोर येते की आत्तापर्यंत या घटनेमध्ये सहा ते सात जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते आणि बाकीचे हे जखमी आहेत. काही लोकं कळवा हॉस्पिटलमध्ये आहेत, काही लोकं ठाण्याच्या छत्रपती शिवाजी महाराज प्र म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत त्या ठिकाणी, आणि काही लोकांना आता श्रीकांत शिंदे यांच्या सांगण्यानुसार की ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे अत्यंत सिरियस आहेत त्यांना ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलेले. विषय हा आहे की हा ॲक्सिडेंट आजच झाला आहे का? अजिबात नाही आहे. मुंब्र्याच्या त्या भागामध्ये रोज हा ॲक्सिडेंट होतो, रोज एक दोन एक दोन तो या ठिकाणी माणूस हा पडतोच पडतो. मला वाटतं ज्या वेळेला पाठीमागच्या जर आपण दहा पंधरा वर्षाचा काळ बघितला, ज्या वेळेला ही सगळे लोंढे वाढले, लोकसंख्या वाढली आणि प्रवाशांच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झाली. म्हणजे मला वाटतं दहा ते पंधरा वर्षापूर्वी जर ठाणे रेल्वे स्टेशनवरती जर दोन लाख लोकं पूर्ण दिवसभरामध्ये प्रवास करत असतील तर आज दिवसाला दहा ते बारा लाख लोकं प्रवास करतात ठाणे रेल्वे स्टेशनवर. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये लोकांची संख्या वाढलेली आहे. परंतु रेल्वे प्रशासनाकडनं ज्या पद्धतीनं एक्सपॅन्ड करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीनं सुखसुविधा द्यायला पाहिजे होतं, त्यापर्यंत त्या पद्धतीनं अजूनपर्यंत काय झालेलं दिसत नाही. आणि ज्या वेळेला ही सगळी लोकसंख्या वाढली आणि सगळ्या लोकांच्या वाढल्यामुळं वाढत्या संख्ये लोकसंख्येमुळं रेल्वे प्रशासनाकडनं ज्या पद्धतीनं घाई म्हणजे तयारी दाखवायला पाहिजे होती किंवा ज्या प्र प्रकारे एक्सपेंड करायला पाहिजे होत्या सगळ्या, त्या प्रकारे कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. रेल्वे प्रशासन आता हा आजकालच्या फक्त रील्स बनवण्यामध्ये फार पुढे आहे आणि लोकांना कशा प्रकारे आपल्याकडे जास्त अट्रॅक्ट करण्यामध्ये, तुम्हाला सांगतो पासेस देण्यामध्ये, तिकीटं देण्यामध्ये, या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त अग्रणी आहे. बाकी सुखसुविधा देण्यामध्ये कुठल्याही प्रकारे अग्रणी नाही आहे. आता हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर रेल्वेकडनं सांगण्यात येते की आम्ही रेल्वेला जे दरवाजे असतात ते ऑटोमॅटिक बंद कसे दरवाजे होतील प्रत्येक स्टेशनच्या वेळेला, तसे दरवाजे नवीन येणाऱ्या ट्रेनला आम्ही बसवायचं काम करू किंवा आत्ता जे एक्झिस्ट ट्रेन आहेत त्या ट्रेनला आम्ही त्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजिंगचे जे सिस्टम आहेत ते बसवून आम्ही ज्या जुन्या लोकल ट्रेन आहेत त्यांना आम्ही ते ऑटोमॅटिक डोअर क्लोजिंगची सिस्टम बसवू. अरे पण जे होणारच शक्य नाही त्या गोष्टी तुम्ही का बोलताय? आज मला सांगा, पाच पाच मिनटाला रेल्वेला दरवाजे ओपन करावं लागतात, प्रत्येक वेळेला दरवाजे ओपन करणं शक्य आहे का? एकतर ले रेल्वेचे डबे किती छोटे छोटे असतात आपण बघतो. खरं तर डबे वाढवण्याची गरज आहे, रेल्वे मोठी करण्याची गरज आहे मला वाटतं आहे, आणि रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याची गरज आहे खा फार तर. दुसरी गोष्ट, टप्प्याटप्प्यावाईज तुम्ही रेल्वे सोडली पाहिजे. जशी मुंब मुंबई ते ठाणे, ठाणे ते परत तुम्ही सांगतो कसारा बिसारा या साईडला सोडल्या पाहिजे, दिव्यापर्यंत एक ज जंक्शन करून तुम्ही तसे केलं पाहिजे. असल्या गोष्टी बोलण्याच्या ऐवजी आजचा दिवस आणि आजची वेळ कशी मारून न्यायची या गोष्टीसाठी जर रेल्वे प्रशासन असं बोलत असेल की आम्ही ऑटोमॅटिक डो डोअर करू, रेल्वे हवेतनं उडेल असं काहीतरी करू, असलं हे सगळं ना पोपटपंची आहे आणि यांनी सगळ्यांनी काय होणार नाही. रेल्वे प्रशासन जर आपण पाठीमागच्या दहा पंधरा वर्षाचा काळ बघितला आणि दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये जितके ॲक्सिडेंट हे रेल्वेने झाले ते जितके जीव हे रेल्वेने घेतलेत, कदाचित तितके जीव एखाद्या युद्धामध्ये देखील गेले नसतील. ही भयान सत्यता आहे. आणि जर एवढं सगळं असताना देखील जर रेल्वे प्रशासनावरती कोण बोट ठेवणार नसेल, रेल्वे प्रशासनावर जर कोण प्रश्न विचारणार नसेल, आणि जर कोण रेल्वे प्रशासनाला प्रश्न विचारत असेल आता आजच्या घडीला, तर काही लोकांकडनं सांगण्यात येते की या गोष्टीवरती राजकारण करू नका. म्हणजे किती निर्बुद्ध लोक आहेत आपल्या समाजामध्ये, राजकारणामध्ये, त्याचा आपल्याला क्यू देखील येते. जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे. देवेंद्र फडणवीस सांगतात की घडलेली घटना वाईट आहे, मृत्यू पडलेल्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली, असं झालं तसं झालं, जखमींवरती आम्ही उपचार करतोय, हे करतोय ते करतोय. अजूनपर्यंत कुठल्याही संस्थेनी त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांना कंपन्सेशन द्यायचं बोललं नाही किंवा अजूनपर्यंत कुठली हिंमत दाखवलेली नाही आहे. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची, अविनाश जाधवनी सांगितल्याप्रमाणे मनसेच्या काही लोकांनी, जे तरुण पोरं होते, त्यांनी गेल्या तीन महिन्यापूर्वी ज्या ठिकाणी आज आज ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणची तक्रार ही रेल्वे प्रशासनाकडे केलेली की त्या ठिकाणी दोन्ही रेल्वे ज्या वेळेला येतात एकत्र त्यावेळेला त्या जवळ येतात, कारण त्या ठिकाणी टर्न आहे आणि त्याच्यावरती तुम्ही काहीतरी उपाय करा जेणेकरून तिथं होणारा ॲक्सिडेंट टाळ टाळू शकतो आपण.
हे मनसेच्या काही मुलांनी त्या ठिकाणी तीन महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं, परंतु रेड्याचं कातडं पांघरलेलं हे रेल्वे प्रशासन या ठिकाणी फक्त तुम्ही जर न तिकीट तिकीट विना तिकीट प्रवास जर करताना तुम्ही जर सापडले यांच्या टी सीला तर मग मात्र बघा ह्यांच्यातला कसा सगळा रक्त आणि सगळं तळफडून जागा होतं सगळ्यांची प सगळे नीती वगैरे. परंतु अशा ठिकाणी जर एखादी कोण तक्रार करत असेल तर अशा ठिकाणी कुठलाही रेल्वे प्रशासनाचा अधिकारी त्या सिरियसनेसनी बघत नाही. आणि वाईट बातमी अशी की ज्या मुलांनी ही तक्रार त्या रेल्वे प्रशासनाकडे केली होती त्यातल्या तीन मुलांचा आजच्या ॲक्सिडेंटमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यातला एका मुलाचे दोन्ही पाय गेलेत, एका मुलाचा हात गेला आहे आणि एक जी मुलगी होती त्या मुलीला प्रचंड मोठा मार लागलेला आहे. ही तीच तीन मुलं आहेत ज्या मुलांच्या ग्रुपनी त्या रेल्वे प्रशासनाला त्या ठिकाणच्या घटनेची माहिती दिलेली आणि त्या अपघाताच्या संदर्भातली अपडेट दिलेली आधी की बाबा म्हणजे तक्रार दिली होती की त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही होऊ शकतं म्हणून. त्यामुळं या घटनेला पूर्णपणे रेल्वे प्रशासन हे जबाबदार आहे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि जे रेल्वेमध्ये अपघातामध्ये जे आज मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवाराला मोठ्या प्रमाणामध्ये कंपन्सेशन भेटलं पाहिजे, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याबरोबर त्यांच्या ज्या परिवारातली लोक आहेत त्या प्रत्येकाला रेल्वेमध्ये हायेस्ट पोस्टवरती घेतलं पाहिजे. मला तर वाटतं ह्या जे जबाबदार अधिकारी आहेत ना ह्यांच्यावरती कारवाई करून त्यांच्या परिवारातल्या लोकांना यांच्या जागेवरती घ्या. तसेही त्या ठिकाणी शिकून वगैरे काही उपटत नाहीत, कारण काय क रोज त्या ठिकाणी जर मर रेल्वेमध्ये जर लोक मरत असतील तर त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांवरती प्रश्न विचारणं स्वाभाविक आहे. आता याच्यामध्ये लोकसंख्या वाढीनुसार रेल्वे प्रशासनाने काम करणं गरजेचं होतं का लोकसंख्याच आपल्या इथं येते आणि त्याच्यामुळे हे अपघात होत आहेत? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही सांगा. दुसरी गोष्ट, या सगळ्या प्रकरणामध्ये जी लोकं बोलत आहेत की राजकारण करू नका किंवा ह्याच्यामध्ये जे आता राजकारण सुरू केलं आहे, एकमेकांवरती टीका करायचं सुरू केलेलं आहे, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही सांगा. बाकी आजपर्यंत रेल्वे प्रशासनाच्या किंवा रेल्वे रेल्वेमुळे जेवढे मृत्यू झाले तेवढे मृत्यू कदाचित एखाद्या युद्धामध्ये झाले नसतील. या गोष्टीला तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.